नमस्कार, मी ॲडव्होकेट सिस्टर हिरा पारखे, कार्यकारी संचालिका, मातृछाया सोशल सेंटर, भंडाराज, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. गेल्या तेवीस वर्षामध्ये मी सामाजिक क्षेत्रामध्ये अति दुर्बळ भागातील गोरगरिबांची सेवा करत आहे. आतापर्यंत तीन जिल्ह्यातील दहा तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे. विशेषतः S C, S T, N T व इतर मागासवर्गीयासाठी तसेच तृतीय पंथ या सर्व घटकांना त्यांची जीवनमान उंचावण्यासाठी महिलांचे सक्षमीकरण व क्षमता बांधणी केली आहे. गरीब शेतकरी त्यांच्यासाठी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज इम्प्लिमेंट केलेल्या आहे. तसेच आदिवासी मुला मुला मुलींसाठी अधिक चांगलं शिक्षण त्यांना मिळावं म्हणून तीन हजारापेक्षा अधिक मुला मुलींना बोर्डिंगमध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. चार हजारापेक्षा अधिक महिलांना स्वतः लघुउद्योग त्यांनी चालावे म्हणून मार्गदर्शन व आर्थिक मदत केलेली आहे. दोन हजारपेक्षा अधिक आदिवासी कुटुंबांना जातीचे दाखले मिळवून दिले आहेत. दोन हजारपेक्षा अधिक कुटुंबांना राशन कार्ड मिळवून दिले आहेत. अशा अनेक प्रकारचे सामाजिक क्षेत्रामध्ये मी गोरगरिबांच्या सेवेसाठी व त्यांचे हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. विशेषतः आज मला महाराष्ट्राच्या आजच्या जिजाऊ गौरव पुरस्कारासाठी माझे नामांकन केले आहेत. मी त्यांचे मनापासून अभिनंदन व आभार मानते, कारण माझ्यासारख्या अनेक महिलांची त्यांनी कार्याची दाखल घेऊन त्यांना पारितोषिक देण्याचे ठरवले आहे. धन्यवाद.